नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity engineering अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नव्याने पुन्हा एकदा संधी आलेली आहे. त्या संधीचं आलेल्या काय करा रे, सोनं करा. बघा, MAHATRANSCO याची ॲडव्हर्टाइजमेंट येऊन खूप सारे दिवस झाले, पण याचे फॉर्म भरायला आता सुरुवात झालेली आहे. जवळजवळ 134 पदांची ही काय आहे जाहिरात आहे. मग याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे 12 एप्रिल पासून ते 2 मे पर्यंत तुम्हाला याचा वेळ आहे फॉर्म भरायचा. पण ते फॉर्म भरताना कोणत्या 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 डॉक्युमेंटची गरज असते, फॉर्म भरताना आपल्याकडून काही चुका होऊ नये याच्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ घेऊन येत आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण का या चॅनलवर जे काही civil engineering संबंधीच्या जेवढ्या काही एक्झाम आहेत, जेवढ्या काही ॲडव्हर्टाइजमेंटच्या इन्फॉर्मेशन आहेत ते आपल्या ह्या चॅनलवर तुम्हाला मिळत राहतात. त्यामुळे जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघूयात आपण की फॉर्म कसा भरायचा. बघा, फॉर्म भरताना सुरुवातीला तुम्हाला ही बोर्डवर एक वेबसाईट दिसत आहे, लक्षात घ्या. या वेबसाईटला क्लिक करायचं आहे. ibps.online.ibps.in ही जर लिंक टाकल्यानंतर तुम्हाला काय रे ही लिंक ओपन करायचं आहे. अर्ज कालावधी मी तुम्हाला सांगितलं आहे 12 एप्रिल ते 2 मे या कालावधीमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ibpsonline.ibps.in या लिंकवर जाऊन तुम्हाला तुमचे जे फॉर्म आहेत ते भरायचे आहेत. लिंकवर गेल्यानंतर, लिंक ओपन झाल्यानंतर click here for new registration करायचं आहे, कारण का आपण सगळे ही नव्याने एक्झाम देत आहे, त्यामुळे आपल्याला न्यू रजिस्ट्रेशनवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची बेसिक इन्फॉर्मेशन भरायची आहे. मग ह्या बेसिक इन्फॉर्मेशन मध्ये काय काय भरायचं आहे, तर तुमचं फर्स्ट नेम असेल ते फर्स्ट नेम कन्फर्म करायचं आहे, तुमचं मिडल नेम असेल ते कन्फर्म करायचं आहे, तुमचं लास्ट नेम असेल ते कन्फर्म करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं फुल नेम आहे ते तुम्हाला दिसून जाईल. पण हे जे मिडल नेम असेल, फर्स्ट नेम असेल, लास्ट नेम असेल, हे शक्यतो तुमचं SSCचं जे सर्टिफिकेट आहे त्याच्यावर जे तुमचं फर्स्ट नेम आहे, लास्ट नेम आहे किंवा सरनेम आहे ते भरा, जेणेकरून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर बेसिक इन्फॉर्मेशन मध्ये अजून काय तुम्हाला मुद्दे टाकायचे आहेत, तर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे. तो मोबाईल नंबर तुम्हाला काय करायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ईमेल ID टाकायचा आहे, ईमेल ID सुद्धा काय करायचा आहे, कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्हाला हा कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि पुढे सेव्ह टू नेक्स्ट म्हणायचं आहे. इथं दोन मुद्दे अतिशय महत्वाचे आहेत. तो मोबाईल नंबर हा बरोबर टाका आणि दुसरं ईमेल ID हा बरोबर टाका. आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर जर आपला फॉर्म चुकला किंवा काही एरर आले तर आपल्याला लॉग इन करावं लागतं पुन्हा, आणि हा लॉग इन करताना जो रजिस्ट्रेशन नंबर किंवा जो पासवर्ड आहे तो तुमच्या ईमेल ID वर येत असतो, त्यामुळे ईमेल ID जो तुमचा आता रनिंग चालू आहे तो टाका आणि मोबाईल नंबर जो आता करंटमध्ये तुम्ही वापरत आहात तो करंट मधला मोबाईल नंबर तुम्ही काय रे इथे टाकला पाहिजे. त्यानंतर लक्षात घ्या, पुढे गेल्यानंतर की बेसिक इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. तुम्ही या स्कॅनचा वापर करून सुद्धा फोटो अपलोड करू शकता किंवा लक्षात घ्या, जर तुमच्याकडे सेव्ह स्वरूपात असेल, PDF स्वरूपात असेल तरी सुद्धा PDF स्वरूपात असेल तर इथे क्लिक करून तुम्ही सेव्ह करा. स्कॅन असेल तर स्कॅन स्वरूपात सुद्धा तुम्हाला तुमचा फोटो सेव्ह करता येतो. त्यानंतर तुम्हाला तुमची सिग्नेचर आहे ती सिग्नेचर इथे अपलोड करायची आहे. फोटो, सिग्नेचर आणि बेसिक इन्फॉर्मेशन झाल्यानंतर तुम्हाला सेव्ह टू नेक्स्ट म्हणायचं आहे आणि पुढच्या इन्फॉर्मेशनकडे चालायचं आहे. आपण बेसिक इन्फॉर्मेशन बघितली, फोटो, सिग्नेचर बघितला. आता आपल्याला काही डिटेल्स इन्फॉर्मेशन भरायचे आहे, डिटेल्स भरायचे आहेत. मग ह्या डिटेल्स मध्ये काय भरायचं आहे तर सर्वात महत्वाचं की ॲडव्हर्टाईजचा जो आपला नंबर आहे तो आपल्याला माहिती पाहिजे. तर ॲडव्हर्टाईजचा जो नंबर आहे तुमचा 18/2024 हा ॲडव्हर्टाईजचा नंबर आहे, 18/2024. त्यानंतर लक्षात घ्या की पोस्टचं नाव जे आहे Assistant Engineer Civil, इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ज्या कॅटेगरीमध्ये येता त्या कॅटेगरीला क्लिक करायचं आहे. SC असतील, ST असतील, ओपन असताल, EWS असताल, त्या कॅटेगरीला तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर काही जे मुद्दे आहेत ते ऑर्फन या कॅटेगरी, सॉरी ऑर्फन नाही, डिसेबिलिटी या कॅटेगरीसाठी आहेत. काही मुद्दे आहेत ते डिसेबिलिटी या कॅटेगरीसाठी आहेत. जर तुम्ही इथे यस म्हणलं डिसेबिलिटीला तर तुम्हाला हे पुढे काही जे मुद्दे दिलेले आहेत रायटिंगला वगैरे, हे पुढे जे काही मुद्दे दिले आहेत ते भरायचे आहेत. ही जी स्लाइड आहे ती कोणासाठी आहे की जी ज्यांची डिसेबिलिटी आहे अशा लोकांसाठी ही स्लाइड आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर तुम्हाला की डिसेबिलिटीची इन्फॉर्मेशन भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या कास्ट सर्टिफिकेट बद्दल इन्फॉर्मेशन भरायची आहे. ही डिसेबिलिटीची इन्फॉर्मेशन कोणासाठी आहे की जे लोक डिसेबिलिटी आहेत त्यांच्यासाठी आहे. कास्ट सर्टिफिकेटचं इन्फॉर्मेशन भरायचं आहे. जर तुम्ही कॅटेगरीचा लाभ घेणार असतील तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट बद्दल यस करायचं आहे आणि जर यस केलं तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर आणि डेट ऑफ कास्ट सर्टिफिकेट जी डेट आहे, ज्या दिवशी तुम्हाला ती इश्यू केलेला आहे ती डेट तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. नंबर आणि डेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जे जे कॅटेगरीचा लाभ घेणार आहेत त्यांच्यासाठी आहे, जे घेणार नाहीत ओपनमध्ये असतील त्यांनी नो म्हणायचं आहे. हे कास्टवाल्यांसाठी आहे. पुढे जर गेलो तो पुढचा मुद्दा आहे तो EWS certificate. जर तुमच्याकडे तुम्ही जर EWS या कॅटेगरीमधून जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर यस करायचं आहे, नसताल तर नो करायचं आहे. परत EWS मधून तुम्ही फॉर्म भरताना किंवा तुम्ही वुमन रिझर्वेशन घेताना किंवा तुम्ही स्पोर्ट्स मधून फॉर्म भरणार असाल, या कोणत्याही कॅटेगरीचा जर तुम्ही फायदा घेणार असाल तर त्याचा क्रमांक आणि त्याची डेट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. शिवाय हे डॉक्युमेंट सुद्धा तुमच्याकडे असणे गरजेचं आहे.
कारण का हे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. हे डॉक्युमेंट तुम्हाला काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. जर कास्टचं रिझर्वेशन घेणार असेल तर यस करा, त्याची इन्फॉर्मेशन भरा. EWS reservation घेणार असेल तर यस करा, त्याची इन्फॉर्मेशन भरा. वुमन रिझर्वेशन घेणार असेल तर यस करा, त्याची इन्फॉर्मेशन भरा. स्पोर्ट्सचं रिझर्वेशन घेणार असाल तर यस म्हणा आणि त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथं मात्र भरायची आहे. त्यानंतर पुढे लक्षात घ्या की नॉन क्रिमिनल हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. जे जे आरक्षणाचा लाभ घेणार आहेत त्यांच्याकडे नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. ओपन, SC ST, EWS ह्या कॅटेगरी सोडून बाकी सर्व कॅटेगरींसाठी नॉन क्रिमिनल काय असणं बंधनकारक आहे. ते सर्टिफिकेट असणं बंधनकारक आहे, त्याचा नंबर आणि त्याची डेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जे जे लोक रिझर्वेशनचा फायदा घेणार आहेत त्या लोकांसाठी आहे. जे जे लोक रिझर्वेशनचा फायदा घेणार आहेत त्या लोकांसाठी तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. त्याची डेट, NCL ची नंबर आणि NCL ची डेट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्ही ऑर्फन या कॅटेगरीचं रिझर्वेशन घेणार असेल तर त्याची इन्फॉर्मेशन भरायची आहे. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन या कॅटेगरीमधून जर फॉर्म भरणार असेल तर त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला काय करायची आहे, भरायची आहे. त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला भरायची आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला 3 सेंटर निवडायचे आहे जिथे तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहात. उदाहरणार्थ इथे मी आता 3 सेंटर निवडलेत की हा नॅशनॅलिटी निवडायची, सर्वात महत्त्वाचा मुद्दा नॅशनॅलिटी इंडियन ही नॅशनॅलिटी निवडायची आहे. आणि त्यानंतर इंडियन ही नॅशनॅलिटी निवडल्यानंतर तुम्हाला 3 सेंटर द्यायचे आहेत. उदाहरणार्थ मी इथं पुणे, सांगली आणि अमरावती हे 3 सेंटर दिलेत. तुमच्या नजीक म्हणजे तुम्ही जिथून फॉर्म भरता आहात तिथं किंवा जिथं तुम्ही अभ्यास करता आहात किंवा तुमच्या गावाकडे तुम्हाला जिथे शक्य आहे असे नजीकचे 3 सेंटर तुम्हाला मात्र द्यायचे आहेत. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. ही डेट ऑफ बर्थ कुठे कशानुसार टाकायचे आहे, as per SSC certificate. SSC सर्टिफिकेटवर असणारी बर्थ डेट टाकायची आहे किंवा तुमची स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटवर असणारी बर्थ डेट तुम्हाला मेन्शन करायची आहे. ही बर्थ डेट तुम्हाला तिथं काय करायचं आहे, मेन्शन करायचं आहे. त्यानंतर जेंडर करायचं आहे, मेल असेल तर मेल, फिमेल असेल तर फिमेल, ट्रान्सजेंडर असेल तर ट्रान्सजेंडर टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ट्विन्स ब्रदर सिस्टर असतील तर यस नो करायचं आहे. ट्विन्स जर असतील त्यांचं नेम टाकायचं आहे, ट्विन्सचं जेंडर टाकायचं आहे असतील तर. त्यानंतर मॅरिड असाल तर मॅरिड, अनमॅरिड असाल तर अनमॅरिड करायचं आहे. त्याचबरोबर तुमचा वडिलांचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे. वडिलांचं नाव आणि आईचं नाव तुम्हाला इथे भरायचं आहे. वडिलांचं नाव आणि आईचं नाव तुम्हाला काय करायचं आहे, इथे भरायचं आहे. शिवाय तुमच्या जर नावात चेंज असेल तर येस म्हणायचं आहे, नसेल तर नो म्हणायचं आहे. पण नावात चेंज जर असेल तर त्या प्रकारचं गॅजेट तुम्हाला काय करावं लागणार आहे, सबमिट करावं लागणार आहे. त्या प्रकारचं डॉक्युमेंट तुम्हाला मात्र सबमिट करावं लागतं. पुढे गेल्यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला ऍड्रेस भरायचा आहे. कळालं? 2 ऍड्रेस आहेत, एक परमनंट ऍड्रेस आहे, एक करस्पॉन्डंट ऍड्रेस आहे. तुम्हाला इथे ऍड्रेस बद्दलची इन्फॉर्मेशन काय करायची आहे, भरायची आहे. ऍड्रेस बद्दलची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे भरायची आहे. त्यानंतर लक्षात घ्या की तुम्हाला इथे कॅटेगरीनुसार तुमची फीज येईल. 350 कॅटेगरीला आहे, ओपनला मला वाटते काहीतरी 600 एवढी फीज आहे. त्यानंतर व्हॅलिडेट your details काय करायचं आहे ते क्लिक करायचं आहे. मग ते तो जेपर्यंत व्हॅलिड म्हणत नाही तोपर्यंत पुढे जाता येत नाही. त्यामुळे मग ते इथं एरर दाखवतं की काही जर चुकीची इन्फॉर्मेशन भरली असेल तर ते रेड मार्क करून तुम्हाला एरर दाखवतं. त्याशिवाय ते काय होत नाही, ते सबमिट होत नाही. त्यामुळे ते एरर कुठे आहे का ते चेक करा आणि त्यानंतरच पुढे जा. पुढे तुम्हाला सेव्ह टू नेक्स्ट म्हणायचं आहे. पुढे तुम्हाला सेव्ह टू नेक्स्ट म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एज्युकेशन इन्फॉर्मेशन भरायची आहे. एज्युकेशनल ज्याच्यामध्ये तुम्हाला SSC च्या बद्दल इन्फॉर्मेशन भरायची आहे. मग त्यांची युनिव्हर्सिटी कोणती आहे, सब्जेक्टची स्ट्रीम कोणती आहे, त्यानंतर तुमचा डेट ऑफ पासिंग कोणता आहे, त्यानंतर ड्युरेशन ऑफ इयर्स विचारलंय, मोड ऑफ एज्युकेशन विचारलंय, पर्सेंटेज विचारले आणि क्लास विचारलेला आहे. मग या ज्या गोष्टी आहेत ते SSC असेल, HSC असेल, डिग्री असेल किंवा PG असेल कळालं, किंवा प्रोफेशनल क्वालिफिकेशन असेल, तुमचं जे काही क्वालिफिकेशन आहे त्या क्वालिफिकेशनची इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे भरायची आहे. मग त्यामध्ये SSC, HSC, degree आणि पुढे PG लेवलच्या पर्यंतची इन्फॉर्मेशन तुम्ही भरू शकता. जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन भरा. जर तुमचं एज्युकेशन हायर एज्युकेशन असेल तर जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन भरा, जेणेकरून जर समसमान मार्क पडले तर त्याचा तुम्हाला कुठेतरी एक बेनिफिट मिळत असतो. त्यामुळे जेवढं जास्त एज्युकेशन झालं असेल तेवढे तुम्ही भरू शकता. पण पोस्ट जी आहे ती डिग्री लेवलची आहे, त्यामुळे डिग्रीपर्यंत तुमचं एज्युकेशन असणं गरजेचं आहे. जे क्वालिफाईंग आहे ती डिग्री आहे civil engineering ची किंवा बीटेकची, त्यामुळे तुम्हाला तेवढं तरी तुमचं झालं असणं गरजेचं आहे. ते एज्युकेशन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. एज्युकेशन इन्फॉर्मेशन भरा. त्यानंतर जर तुम्हाला कामाचा अनुभव असेल तर त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन भरा. एक्सपिरियन्स असेल तर त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन भरा, असेल तर यस, नसेल तर नो करा. त्यानंतर तुम्हाला लँग्वेज बद्दलचं कोणत्या कोणत्या लँग्वेज बद्दलचं तुम्हाला ज्ञान आहे त्याबद्दल टाका. मग मराठी, हिंदी, इंग्लिश याच्याबद्दलची माहिती भरा. त्यानंतर ते तुम्हाला रीड करता येतं का, राईट करता येतं का, स्पीक करता येतं का, तर या गोष्टींवर तुम्ही काय करा, क्लिक करू शकता. पुढे तुम्हाला काय करायचं आहे, व्हॅलिडेट your details म्हणायचं आहे आणि सेव्ह आणि नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे. सेव्ह आणि नेक्स्ट या बटनाकडे जायचं आहे. इथे महत्वाचं म्हणजे काय आहे तर तुम्हाला इथे थंब द्यायचा आहे, लेफ्ट थंब करायचा आहे. त्यानंतर हँड रायटिंग डिक्लेरेशन करायचं आहे, थंब लेफ्ट करायचं आहे, हँड रायटिंग डिक्लेरेशन करायचं आहे आणि हा सिक्युरिटी कोड टाकायचा आहे. हँड रायटिंग डिक्लेरेशनसाठी मी तुम्हाला एक इथं फॉर्मॅट आणलेला आहे. बघा, हा जो फॉर्मॅट तुम्हाला दिसतो आहे हा फॉर्मॅट व्यवस्थित बघून घ्या, लक्षात घ्या. हा एका पेजवर स्वच्छ अक्षरामध्ये काळ्या काळा पेन घ्या, त्या काळा पेनने स्वच्छ अक्षरामध्ये हे फॉर्म भरा, तुमचं नाव टाका, तुमचं नाव टाका कॅन्डिडेटचं आणि हा जो फॉर्म आहे तो असा भरा आणि नंतरच तो अपलोड करा. त्यामुळे मी इथे थोडीशी जागा दाखवतो, व्यवस्थित पाहून घ्या की हे डिक्लेरेशनसाठी कोणती गोष्ट भरायची आहे. हे एका कागदावर काळ्या पेनने लिहून घ्या आणि नंतर ते काय करा रे, सबमिट करा. नंतर ते काय करा रे, सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता काही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायची आहेत. मग कोणते कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत तर तुम्हाला लक्षात घ्या की HSC, CBSE किंवा CSC for date of birth साठी तुम्हाला हे डॉक्युमेंट लागणार आहे. जर तुमचं नावात चेंज असेल तर त्याच्याबद्दल गॅजेट केलेलं सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. क्वालिफिकेशनसाठी तुमच्याकडे डिग्री सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. कळालं, डिग्री सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. Total 2 marksheet and 1 degree certificate तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. जर तुमच्याकडे कामाचा एक्सपिरियन्स टाकला असेल तर त्याचं सर्टिफिकेट टाकायचं आहे. EWS मधून फॉर्म भरला असेल तर त्याचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. NCL तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर MCL upload करायचं आहे. मेडिकल सर्टिफिकेट असेल फॉर PWD तर ते तुम्हाला काय करायचं आहे तर ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. स्पोर्ट्स सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. कास्ट व्हॅलिडिटी असेल तर अपलोड करा, नसेल तरी चालतंय. डोमासाईल सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करणार लागणार आहे. मराठी भाषेचं नॉलेज याच्यासाठी तुम्ही तुमचं SSCचं किंवा HSCचं सर्टिफिकेट, जिथे तुम्हाला मराठी हा सब्जेक्ट होता तर मराठीचं नॉलेज याच्यासाठी तुम्ही SSCचं सर्टिफिकेट तुमचं अपलोड करू शकता. त्यानंतर ऑर्फनचं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्ही अपलोड करू शकता. म्हणजे ज्या ज्या गोष्टी EWSचं सर्टिफिकेट कोण करू शकतं रे, ज्यांनी EWS आरक्षणाचा फायदा घेतलाय तेच. NCL कोणासाठी आहे ते मी सुरुवातीला सांगितलं. म्हणजे जी इन्फॉर्मेशन भरलेली आहे तर त्याचं डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जी इन्फॉर्मेशन भरली त्याचं डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं काय आहे रे, क्रमप्राप्त आहे. ते डॉक्युमेंट तुमच्याकडे क्रमप्राप्त आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जी इन्फॉर्मेशन आहे ती सगळी तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये काय येईल रे, दिसून येईल. तुम्ही जी जी काय इन्फॉर्मेशन भरलेली आहे, तुमचं फुल नेम वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला पुढे या स्वरूपात काय रे दिसून येईल. आणि शेवटचा जो ऑप्शन आहे तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंट करायचं आहे. हा कॅप्चा भरायचा आहे, पेमेंट करायचा आहे, कॅप्चा भरायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट करायचं आहे. तुम्ही कार्ड पेमेंट वगैरे जे आहे तर अशा स्वरूपातलं तुम्ही पेमेंट जे आहे ते करू शकता. अतिशय बेसिक माहिती आहे, अवघड अजिबात काही नाहीये, अतिशय बेसिक आणि सामान्य माहिती आहे. जर फॉर्म बद्दल तुम्हाला काही अडचणी आल्याच तर आपला हा व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या खाली तुम्ही त्या फॉर्म बद्दलची तुम्हाला जी काही अडचण येते किंवा तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही कमेंट करून टाका. त्याच्यावरचा पण व्हिडिओ आपण नक्कीच घेऊन येऊयात, त्याच्यावरचा एक व्हिडिओ नक्की घेऊन यात. त्याच्या आधी लक्षात घ्या, MAHATRANSCO 2025 आपल्याकडे International Passionate Learning Batch IPL नावाची आपण काय बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुमचं टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा स्वरूपाची ही बॅच आहे. ही बॅच चालू होती आपली 24 एप्रिल 2025, 24 एप्रिल पासून चालू होते आणि फक्त 2999 रुपयामध्ये आम्ही ही बॅच लॉन्च केलेली आहे MAHATRANSCOसाठी. ज्या कुणाला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी 8686349494 या नंबरला काय करायचं आहे, कॉल करायचा आहे. याचे फीचर्स काय असणार आहेत तर कम्प्लीट टेक्निकल सब्जेक्ट कव्हर केले जाणार आहेत, त्यानंतर नॉन टेक्निकल सब्जेक्ट जे आहेत ते कव्हर केले जाणार आहेत. डेली 3 आवर्सचं तुमचं लेक्चर होणार आहे आणि हे लाईव्ह लेक्चर्स अनेकदा तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपात सुद्धा बघता येणार आहे. 2999 रुपयामध्ये आम्ही ही बॅच तुम्हाला देत आहोत. ही बॅच जर घ्यायची असेल तर 8686349494 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. त्यानंतर MAHATRANSCO AE 2025 online offline batch सुद्धा आहे आपल्याकडे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची. ही 15 एप्रिल पासून बॅच सुरू झालेली आहे, ह्याच्या सुद्धा ऍडमिशन चालू आहेत. 8686349494 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. किंवा काही अडचण आली तर ह्या 3 नंबर्स आहेत, 3 नंबर्सला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. मग MAHATRANSCOची तयारी करताना विद्यार्थ्यांना फॉर्म भरताना खूप साऱ्या अडचणी येतात, ह्या अडचणी येऊ नये म्हणून हा आजचा आपला व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद.